नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत व्हेनिस हा जो पाठ आहे तर हे आहे स्थूलवाचन. रमेश राजाराम मंत्री तर यांनी हे व्हेनिस याचे जे वर्णन केलेलं आहे की पाण्यावर तरंगणाऱ्या शहरातील वातावरण, हवामान, निसर्ग सौंदर्य व जीवनमान या सर्वांचे वर्णन त्यांनी या पाठात केलेलं आहे. तर आपण त्यावरील जो स्वाध्याय आहे तो पाहूया. चला, तर प्रश्न पहिला आहे टिपा लिहा. तर त्यामध्ये आहे ग्रँड कॅनॉल. तर विस्तीर्ण नदीसारखा ग्रँड कॅनॉल हा एक प्रचंड कालवा व्हेनिस शहरात आहे. या कालव्यात प्रवाशांची वाहतूक करण्यासाठी अनेक लहान मोठ्या लॉन्चेस आणि मोठ्या यांत्रिक बोटी सतत फिरत असतात. या बोटीमध्ये सुमारे दोनशे प्रवासी सहज प्रवास करतात. ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर चार खुर्च्या एका टेबलाभोवती मांडून त्यांच्यावर रंगीबिरंगी मोठी मोठे असे छत्रे अशी व्यवस्था केलेली असते. तिथे बसून कॉफी पीत माणसे कालव्यातील प्रवासी बोटीतील मौज अनुभवतात व बोटीतील प्रवासीही डेकवर येऊन किनाऱ्यावरच्या प्रवाशांकडे पाहत पुढे सरकतात. पुढचा प्रश्न आहे व्हेनिसच्या स्टेशन बाहेरचा परिसर. तर व्हेनिस हे गाडीचे अखेरचे स्टेशन. तेथे रेल्वेचे नोकर ऑल आउट असे इंग्रजीत व त्या अर्थाचे इटालियन व फ्रेंच भाषेत ओरडत डब्यातून फिरतात. स्टेशनच्या बाहेर रस्ता नाहीच. विस्तीर्ण नदीसारख्या ग्रँड कॅनॉल नावाचा प्रचंड कालवा आहे. त्यात अनेक पॉटर टॅक्सी म्हणजे लहान मोटर लॉन्चीस व मोठ्या यांत्रिक बोटी उभ्या असतात. व्हेनिझिया व्हेनिझिया पियाझा पियाझा असा पुकारा चाल चाललेला असतो. लेखक टॅक्सी टॅक्सीपेक्षा बोटीच्या बसने अडीचशे लिराचे तिकीट काढून पुढच्या प्रवासाला निघतात. पुढचा प्रश्न पहा. प्रश्न दुसरा, व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन. तर व्हेनिसमध्ये रस्ते जवळजवळ नाहीतच. अनेक कालवे व त्यांना जोडणारे पूल आहेत. ग्रँड कॅनॉल नावाचा नदी एवढा विस्तीर्ण व प्रचंड कालवा आहे. या कालव्यातून लहान मोटार लॉन्चीस आणि मोठ्या यांत्रिक बोटी ये जा करीत असतात. व्हेनिस हे पाण्यातले असे एक जगातले एकमेव अद्भुत शहर आहे. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचेच नव्हे तर कालव्यात तरंगणारे शहर आहे. म्हणून व्हेनिस म्हणजे अफाट जलदर्शन असे म्हटले आहे. पुढचा प्रश्न आहे व्हेनिस म्हणजे अद्भुत शहर. व्हेनिस हे जे पाण्यातले जगातले एकमेव अद्भुत शहर आहे. तेथील वातावरण अतिशय प्रसन्न आहे. तिथल्या हवेत गारवा आणि वाऱ्यात उत्साह असतो. तेथील वास्तव्यात आपल्या मनात संगीत आटनगर वाजत.
वाजत राहते आणि सभोवार पसरलेल्या पाण्यात तारुण्य खेळत राहते. एका इटालियन लेखक प्रस्तुत लेखकाने असा म्हणाला की व्हेनिस हे जगातील असे शहर आहे ज्याचे वर्णन करता येत नाही. तिथे प्रत्यक्षात जायला हवे, फिरायला हवे, तिथली हवा खाल्ली पाहिजे, तिथे मुक्काम केला पाहिजे, असं या कविता या पाठामध्ये सांगितलेलं आहे. पुढचं बघा प्रश्न, संकल्पना स्पष्ट करा. तर व्हेनिस हे पा म्हणजे संकल्पना स्पष्ट करा मध्ये त्यांनी असं सांगितले की व्हेनिस म्हणजे हिऱ्या मानकांचा ढिगारासारखा बेटांचा पुंजका. म्हणजे व्हेनिस हे रूढार्थाने शहर नाही, हे एक सुंदर गाव आहे. तिथे रस्ते नाहीत, नुसते कालवे आहेत ज्यांना जोडणारे पूल आहेत. आईच्या गळ्यात मुलाने हात टाकावा असे लाडीक व प्रेमळ पूल आहेत. अनेक छोट्या बेटांचा हा पुंजका लांबून निळ्या मखमली सागरावर टाकलेल्या हिऱ्या मानकांच्या ढिगारासारखा दिसतो, असे लेखकाने म्हटले आहे. व्हेनिस म्हणजे अद्भुत शहर. तर व्हेनिसच्या ग्रँड कॅनॉलच्या किनाऱ्यावर मध्ये टेबल ठेवलेल्या खुर्च्या टाकून व वर रंगीत छत्री घेऊन माणसे कॉफी पीत बस काल पीत कालव्यातील बोटींच्या हालचालींची मौज लुटत असतात. बोटीवरचे लोक सुद्धा किनाऱ्यावरच्या या निरुद्योगी संथ शांत चित्र विचित्र प्रवाशांकडे पाहत पुढे सरकतात. कसली कुणालाही घाई, गर्दी, धावपळ नसते, म्हणून हे शहर निरुद्योगी शहर म्हटले आहे. पुढचा प्रश्न चौथा, व्हेनिस हे जगातले एकमेव शहर आहे असे म्हटले जाते. याची सत्यता पटवून द्यायला लावली की व्हेनिस शहर या अनेक छोट्या बेटकांचा जरी सागराचा पुंजका आहे, या शहरात रस्ते नाहीत, एकही मोटार नाही, आहेत ते फक्त कालवेच व त्यांना जोडणारे पूल. व्हेनिसमध्ये ग्रँड सारखा नावाचा प्रचंड नदी एवढा विस्तीर्ण कालवा आहे. त्यातून लहान मोठ्या बोटी फिरतात, प्रवाशांची ने आण करतात. व्हेनिसमध्ये अफाट जलदर्शन होते. व्हेनिस म्हणजे केवळ कालव्यांचे शहर नाही, तर कालव्यात तरंगणारे शहर आहे. अशा प्रकारे व्हेनिस हे कलासक्त व निळ्या रंगावर तरंगणारे शहर असल्यामुळे जगातले हे पाण्यातील एकमेव शहर आहे असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पहा, तुम्हाला आवडलेल्या कोणत्या एका स्थळाचे वर्णन करा. तर गेल्या वर्षी आमची सहल मुंबई दर्शन सहल होती. त्यावेळी मी मुंबईला शहराला भेट दिली. मुंबई हे प्रचंड गर्दीचे, धावपळीचे शहर आहे. मुंबईचे दक्षिण, मध्य व उत्तर असे तीन विभाग पडतात. हे विभाग लांबलचक रस्ते रेल्वे मार्गाने जोडले आहे. मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे यातून लाखो प्रवासी दररोज प्रवास करतात. बसेस, खाजगी वाहनांची सतत ये जा सुरू असते. दक्षिण मुंबईत अजूनही जुन्या मुंबईच्या निशाण्या जिवंत आहेत. गेटवे ऑफ इंडिया हे मुंबईचे महाद्वार समुद्राला लागून आहे. याला काळा घोडा परिसर असेही म्हणतात. तिथे प्रचंड मोठे वस्तू संग्रहालय म्हणजे म्युझियम आहे. त्याला लागून सुप्रसिद्ध जहांगीर आर्ट गॅलरी आहे. त्यासमोर पुराणे एलिफंटच कॉलेज आहे.
फोर्ट विभागात हुतात्मा चौक आहे. पूर्वीचे बोरीबंदर म्हणून प्रसिद्ध असलेले प्रचंड मोठे श्री छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस आहे. येथून लोकल गाड्या व भारतभर जाणारे रेल्वे गाड्या आहेत. कुलाब्यापासून वाळकेश्वरपर्यंत समुद्राला लागून असलेला मोठा रस्ता हा रात्री दिव्यांनी झगमगतो. त्याला क्वीन्स नेकलेस असे म्हणतात. मध्य मुंबईत राणीचा बाग व कामगार वस्तीत गिरगाव, उत्तर मुंबई मोठमोठ्या इमारतींनी व माणसांच्या गर्दीने कायम गजबजलेली असते. महाराष्ट्राच्या या राजधानीची सफर करणे हा एक सुखद पण विस्मयकारक अनुभव आहे. पुढे आपण पाहणार आहोत भाषा अभ्यास. तर भाषा अभ्यासमध्ये इथे खाली तुम्हाला काही वाक्य दिले आहेत, तर ते वाक्य वाचायचे आणि अभ्यासायचे. तर आवडले का तुला हे पुस्तक, तर याच्यामध्ये हे संवाद दिल्यानंतर वाक्य कुठं संपते, प्रश्न आहे की उद्गार आहे हे काहीच कळत नाही, कारण या वाक्यामध्ये विरामचिन्ह नाही आहेत. कारण बोलताना काही विधाने असतात, प्रश्न विचारतात, आश्चर्य, हर्ष, क्रोध आदी ज्या भावना आहेत त्या आपण व्यक्त करतो. त्या व्यक्त करताना माणूस कुठे थांबायचं, किती वेळात बोलायचं, तर तोच आशय लिहून दाखवताना वाचकाला कळावा यासाठी विरामचिन्हाचा आपण वापर केला जातो. तर इथे बघा, आवडते का तुला हे पुस्तक, तर इथे प्रश्न विचारलेला आहे म्हणून प्रश्नचिन्ह. पुढे आहे, होय जेवणानंतर मी सर्व गोष्टी वाचणार आहे, जया म्हणाली. हो म्हणजे चेहऱ्यावर पण एक्सप्रेशन येतात बोलताना, हो म्हणजे उद्गारवाचक. जेवणानंतर मी सर्व गोष्टी वाचणार आहे म्हणजे हे तिचे उद्गार आहे जयाचे, म्हणजे ती बोललेली आहे. पुढे वडील म्हणाले, ज्ञानेश्वरी कोणी लिहिली तुला ठाऊक आहे का, म्हणजे प्रश्न विचारलाय. वडील म्हणाले म्हणजे काय येतं, कॉमा. कॉमा म्हणजे काय, स्वल्पविराम. डबल अवतरण चिन्ह म्हणजे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये वरची पण वरच्या बाजूला पण सेम तसंच आहे. ज्ञानेश्वरी कुणी लिहिली तुला ठाऊक आहे का, प्रश्नचिन्ह आणि मग उद्गार चिन्ह. समजलं? अतिशय सोप्या पद्धतीने आहे. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाटलंच तर लिंक पाठवते, त्यात पण पहा की मला असं वाटतं बारा किंवा चौदा असे आहेत विरामचिन्हे, तुम्हाला ते व्यवस्थित समजून घ्यायचे. तर तुम्हाला जो आज जो व्हेनिस हा जो पाठ आहे या पाठावरचा स्वाध्याय नक्कीच व्यवस्थित कळला असेल. वही घ्या, वहीमध्ये तुम्ही प्रश्नांची उत्तरे लिहा. तुम्हाला जर व्याकरणातील भाषा अभ्यास समजत नसेल तर ते सुद्धा तुम्ही पहा की कधी चिन्हे वापरली जातात. जास्तीत जास्त हिंदी माध्यमच्या मुलं इंग्लिश मिडियमच्या मुलांना हा प्रॉब्लेम येतो. जे बाहेरून आलेले आहेत, मराठी तर माहिती नाही, मराठी माध्यमच्या विद्यार्थ्यांना तर नाही येत, पण काही विद्यार्थ्यांना येऊ शकतो. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पहा, विरामचिन्हे आणि बाकी खूप काही ग्रामर आहे, तुम्हाला समजेल अशी ट्रिक्स दिलेली आहे. ठीक आहे, आजचा जो स्वाध्याय व्यवस्थित कळला असेल. धन्यवाद.